अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती जन्मोत्सव टोप ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करून शिवरायांना अभिवादन करण्यात आले. यावेळी शिये जिल्हा परिषद सदस्य विश्वनाथ पाटील, पंचायत समिती सदस्य मुकुंद पाटील आणि लोकनियुक्त सरपंच तानाजी पाटील यांच्या हस्ते विधिवत मूर्ती व फोटोपूजन करण्यात आले.
यावेळी ग्रामपंचायत सदस्यांनी पारंपरिक शिवजन्माचा पाळणा गात ग्रामपंचायत परिसरामध्ये शिवमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी शिये जिल्हा परिषद सदस्य विश्वनाथ पाटील व टोप पंचायत समिती सदस्य मुकुंद पाटील यांचा सत्कार ग्रामपंचायत मार्फत करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. यावेळी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, तंटामुक्त समितीचे पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक व शिवभक्त उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.